महर्षी व्यासांनी श्री गणपतीला महाभारत सांगितलं आणि गणपतीनं ते लिहून घेतलं असं म्हणतात. आता हे लिहून घेताना व्यासांनी एक अट घातली. व्यासांची अट अशी होती की मी जे सांगतोय ते समजून लिही. आता समजून लिही म्हणजे व्यासांनी सांगितलेलं लिहिता लिहिता समजून घेऊन मग पुढची ओळ विचारायची, हा क्रम त्या गणपतीला पाळावाच लागला. शेवटी असं आहे की ह्या सगळ्या अभ्यासाच्या वाचनाच्या प्रक्रियेमध्ये हे सगळं अंतिमतः कशासाठी, तर आयुष्य सुखी करण्यासाठी, आयुष्य यशस्वी करण्यासाठी. आणि आयुष्य यशस्वी करण्यासाठी ही अत्यंत महत्वाची पायरी आहे. यशाची कमान गाठण्यासाठी पायरी पायरीनंच वर जावं. अविचारानं काही पायऱ्या गाळून यशाची कमान आधीच गाठली तर तिथं फार काळ थांबता येत नाही, गडगडत खाली यावं लागतं आणि मग उलट्या दिशेनं का होईना गाळलेल्या पायऱ्या तुम्हाला मोजाव्याच लागतात. तेव्हा नंतर अपयश आल्यानंतर वाचनाकडे वळण्यापेक्षा पायरी पायरीनं वाचन करीत करीत अभ्यास करीत करीत यशस्वी होणं जास्त चांगलं नाही का? अर्थात प्रगट वाचन आणि तुमच्याशी हा संवाद साधता साधता तुमच्याशी प्रगट चिंतन करता करता मला एक कविता सुचली, त्याचं प्रगट वाचन आता मी करून दाखवतो आणि बघा नेमकं काय घडतंय ते. विद्यार्थी म्हणतो पुस्तकाला मला तुझं दान दे. विद्यार्थी म्हणतो पुस्तकाला मला तुझं दान दे, आनंदात जगण्यासाठी तुझ्यामधलं ज्ञान दे. नीट ऐका परत एकदा. विद्यार्थी म्हणतो पुस्तकाला मला तुझं दान दे, आनंदात जगण्यासाठी तुझ्यामधलं ज्ञान दे. वाचनालय म्हणतो पुस्तकाला मला तुझं मन दे. काय महत्वाचा मुद्दा आहे. वाचनालय म्हणतो पुस्तकाला मला तुझं मन दे, अर्थ संग्रह करण्यासाठी लयबद्ध खण दे. आपण रकाने रकाने असा शब्द ऐकला की नाही, ते खण हेच कसं वाचलं जावं. वाचनालय म्हणतं पुस्तकाला मला तुझं मन दे, अर्थसंग्रह करण्यासाठी लयबद्ध खण दे. शब्द म्हणतात पुस्तकाला मला आश्रय पोटात दे. पुस्तकाच्या पोटात. शब्द म्हणतात पुस्तकाला मला आश्रय पोटात दे. आणि कशासाठी? डोळ्यांमधनं जाणारी माहिती वाचणाऱ्याच्या ओठात दे. डोळ्यांमधनं जाणारी माहिती वाचणाऱ्याच्या ओठात दे. पुस्तक म्हणतं त्या तिघांना यश शिखरावर पोचत राहा. पुस्तक म्हणतं त्या तिघांना यश शिखरावरती पोचत राहा. आणि अक्षर म्हणतात जिज्ञासूला मला फक्त वाचत राहा. अक्षर म्हणतात जिज्ञासूला मला फक्त वाचत राहा. हा सगळा अभ्यास करण्यासाठी पहिली एकच गोष्ट करा आणि ते आहे जिज्ञासू मन. आर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी हे चार प्रकार शिष्यांचे सांगितले आहेत. आणि जिज्ञासू हा स्वयं अध्ययन. जिज्ञासूंचा सगळ्यात मोठा राजा कोण? तो आहे एकलव्य. तेव्हा स्वयं अध्ययनासाठी सगळ्यात पहिली पायरी काय? ती आहे जिज्ञासू असणे.
नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सर्व दर्शक विद्यार्थ्यांना नमस्कार. मी अनुराधा गोरे.
मी अर्पणा सावंत.
आज आणि ह्याच्या पुढच्या काही कार्यक्रमात आपण एकाग्रता आणि स्मरणशक्ती याविषयी काही माहिती मिळवणार आहोत बरं का. दर्शक विद्यार्थ्यांनो, तुम्ही म्हणजे सळसळता उत्साह, आत्मविश्वास, तुमच्या जवळची माहिती, ज्ञान आणि त्याचबरोबर तुमच्याजवळ तुम्ही कसे वागता, तुम्ही कसे बोलता याच्यावर बरंच काही अवलंबून असतं. तुमच्याजवळ हवीत प्रेमाने भरलेले हृदय आणि मोठी मोठी स्वप्न आणि प्रचंड आत्मविश्वास. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला असा.
प्रत्यक्षात मात्र चित्र दिसतं उलटच. विद्यार्थी दिसतात चिंताग्रस्त. नोकरी व्यवसायाची चिंता, परीक्षेची चिंता, अभ्यासाची चिंता, आणखी कसली कसली चिंता. आजच्या शिक्षण पद्धतीनं विद्यार्थ्यांना नेमकं काय मिळालं हे हेन्सी कोल यांनी त्यांच्या एका कवितेमध्ये नेमक्या शब्दात सांगितलंय, नाही का?
खरं तर ती कविता खूप मोठी आहे बरं का अर्पणा, परंतु त्याच्यातल्या काही मोजक्या ओळी आज आपण इथे सांगणार आहोत. त्या कवितेत हेन्सी कोल म्हणतात, विद्यार्थी शिक्षकांना सांगतायत, teacher teacher tell me true, teacher teacher tell me true, tell me what I ought to do, teacher teacher look look what you have done to me, I don't believe I am anyone, you can't you see, teacher teacher tell me true. मला असं वाटतंय हे शब्द खूपच बोलके आहेत नाही का?
हो, बरोबर. पण परीक्षेमध्ये असं मुलांचं का होत असावं?
मला असं वाटतं की परीक्षेत मुलांचं असं का होतं, हे सगळं चित्र जे आहे हे पालटण्यासाठीच आपण काही माहिती मुलांना देणार आहोत बरं का. मला असं वाटतंय की दर्शक विद्यार्थ्यांच्या पैकीच काही विद्यार्थी आज आपल्या बरोबर आलेले आहेत बरं का. त्यांच्या गप्पा आपण ऐकूया, म्हणजे नेमकं परीक्षेबद्दल त्यांना काय वाटतं ते आपल्याला कळेल.
काय कसा काय चाललाय अभ्यास? ठीक. जसजशी परीक्षा जवळ येते ना, मला तर खूप घाबरायला होतंय. वाटतं वाटतं यंदा ड्रॉप घ्यावा.
तू परीक्षेचं काय घेऊन बसलीस? मला तर अभ्यासच सोडून द्यावासा वाटतोय. कुठून या कॉलेजेसच्या भानगडीत पडले असंच वाटायला लागलंय.
हो, भलभल ते विचार डोक्यात येतात आणि असं वाटतं डोकं फुटणार आता.
तुमचं काय, पुस्तक उघडलं की असं वाटतं काही आठवतच नाहीये, डोकं गरगरतं, घशाला कोरड पडते. शे.
एक सगळ्यात बेस्ट आयडिया सांगू, या परीक्षाच नसत्या तर.
छान झालं असतं.
असं का होतं बरं ह्या विद्यार्थ्यांचं, आणि परीक्षेला का घाबरतात ही एवढी? खरं तर परीक्षा म्हणजे असतं थ्रिल. प्रत्येक परीक्षाच आपल्याला पुढच्या टप्प्यावर घेऊन जात असते.
परीक्षा आपला विकास करायला, माणसातील पूर्णत्वाच्या विकासाला मदत करत असते. आणि मला असं वाटतंय स्वामी विवेकानंदांनी शिक्षणाची जी व्याख्या केली आहे ना, ती मुळी व्याख्याच अशी आहे की माणसाच्या पूर्णत्वाचा विकास म्हणजे शिक्षण. आणि मग असं असताना परीक्षेला का घाबरावा बरं विद्यार्थ्यांनी, नाही का?
हो, खरं आहे. प्रत्येक परीक्षा विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यामधल्या पुढच्या टप्प्यावरती जायला मदत करते, पुढच्या टप्प्यावर आणून सोडते, आत्मविश्वास वाढवत नेते. पण त्यासाठी हवी जिद्द, चिकाटी, जबरदस्त इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास.
आणि महत्वाचं म्हणजे आत्मविश्वास आणि एकाग्रता.
बरोबर.
एकाग्र चित्त मनाचे लगाम स्वतःच्या ताब्यात ठेवायला शिकवतं बरं का. मात्र त्यासाठी हवे असतात तंत्र, मंत्र, योगसाधना आणि बरंच बरंच काही. मला वाटतंय आजच्या आणि ह्याच्या पुढच्या कार्यक्रमात ह्या सगळ्या तंत्रमंत्रांची ओळख आपण आपल्या विद्यार्थी मित्रांना करून देणार आहोत बरं का.
तसंच दैवदत्त बुद्धी आणि इतर क्षमतांचा वापर विद्यार्थ्यांनी कसा करावा हे त्यांना कोणी शिकवत नाही, तेही आपण ह्या भागांमध्ये बघणार आहोत, नाही का?
अगदी बरोबर. त्याच्या अगोदर आपण बघूया की एकाग्रतेची नेमकी व्याख्या म्हणजे काय. एकच एक संवेदक निवडून शरीर आणि मनाच्या सर्व शक्ती त्याच्यावर एकवटणं म्हणजे एकाग्रता. तसंच मनपटलावरील अनेक गोष्टींपैकी फक्त एकाच गोष्टीचा विचार करणं म्हणजे एकाग्रता. किंवा असंख्य विषयांपैकी फक्त एकाच विषयाचा ध्यास घेणं आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं म्हणजे पण एकाग्रताच.
आणि जो अभ्यास विषय ज्याचा अभ्यास करायचा त्याच्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करणं, त्याच्याशिवाय कोणताही दुसरा विचार मनात न आणणं म्हणजेही एकाग्रताच.
अगदी बरोबर. अभ्यासाची एकाग्रता बघताना आपण अभ्यासमध्ये नेमकं काय करतो बरं? निरीक्षण करतो, ऐकतो, वाचतो, माहिती मिळवतो, टीपा सोडवतो किंवा काही वेळेला परीक्षाही देतो, प्रोजेक्ट तयार करतो. ज्या वेळेला जे काम करत असू ते पूर्ण एकाग्र चित्तानं करणं म्हणजे अभ्यासात त्या त्यावेळी साधली गेलेली एकाग्रता.
म्हणजे अगदी गर्दी गोंगाटातही आपल्याला वाचन करता आलं पाहिजे, नाही का?
अगदी बरोबर.
म्हणजे वर्गामध्ये लेक्चर ऐकत असताना फक्त तेवढेच शब्द ऐकू यायला पाहिजेत आणि खेळत असताना फक्त खेळाचा विचार, अभ्यास करताना अभ्यासाचा विचार आणि परीक्षा देत असताना परीक्षेचाच विचार.
फक्त परीक्षेचा विचार. मला असं वाटतं की जेव्हा एकाग्रतेचं उदाहरण आपण देतो तेव्हा आपण नेहमीच अर्जुन किंवा एकलव्य यांचं उदाहरण देतो. पण आधुनिक काळात देखील आपल्या अवतीभोवती अशी एकाग्रतेची प्रतीकं आढळतच असतात. उदाहरणार्थ गोल्ड गर्ल PT Usha धावताना कधी बघितली आहेत? किंवा अंजली भागवत नेम धरताना, एवढंच कशाला, साधं डोंबाऱ्याचं पोर रस्त्यावर खेळ करताना जेव्हा दोरीवरून चालताना तेव्हाही लागते एकाग्रता. सर्कशीमध्ये उंच उंच झोक्यावर जी झोका घेणारी मुलं असतात त्यांनाही लागते एकाग्रताच. आणि मला असं वाटतंय की सतारवादक किंवा तबलावादक झाकीर हुसेन ही सगळी सगळी मंडळी म्हणजे एकाग्रतेचं प्रतीकच आहेत, नाही का?
हो, खरं तर अशी भली मोठी यादी देता येईल नाही का? ज्यांना कोणाला यश मिळतं ते त्यांनी त्या विषयात त्या कामात एकाग्रता साधलेली असते म्हणूनच मिळतं.
अगदी बरोबर आहे. आणि यासाठी एक असं वचन आहे बरं का, the winners don't do the different things but they do it differently.
differently.
मला असं वाटतं की काहींना असं एकाग्रचित्त करणं सहज जमतं बरं का, मात्र सगळ्यांनाच असं काही साध्य असतं किंवा दैवी देणगी मिळालेली असते असं काही नाहीये. आणि मग त्यासाठी आपल्याला माहिती असायला हव्यात आहार सवयी, योग साधना, मौन, प्रार्थना आणि बऱ्याच बऱ्याच गोष्टी, नाही का?
ज्याची जशी श्रद्धा तसा तो होतो नाही का?
आणि म्हणूनच एकाग्रचित्त होणारच असं आपल्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे. या अर्थाची एक छान कविता आहे बरं का. If you think you are beaten, you are. If you think you dare not, you don't. If you like to win, then you are sure to win. If you think you can't, it is almost certain you can't. आणि मला असं वाटतंय म्हणूनच एकाग्रतेने मला अभ्यास करायला जमणारच आहे असं प्रत्येकाला वाटलंच पाहिजे.
आणखी एक की उत्तम बुद्धिमत्ता असणं, स्मरणशक्ती चांगली असणं आणि एकाग्रता साधणं यांचा परस्पर संबंध असतोच असं नाही, नाही का? म्हणून तर अगदी सामान्य बुद्धिमत्ता असणारी माणसं देखील कितीतरी प्रचंड काम या एकाग्रता आणि सातत्याच्या बळावरती करू शकतात.
म्हणूनच साधा सुद्धा मेकॅनिक हेनरी हा हेनरी फोर्ड होतो. पेट्रोल पंपावर काम करणारा धीरू धीरूभाई अंबानी होतो. आणि अगदी अशिक्षित अशा नावाड्याचा मुलगा भारतासारख्या राष्ट्राचा राष्ट्रपती सुद्धा होऊ शकतो. हे सगळं साध्य होतं ते मला असं वाटतंय एकाग्रचित्तानेच.
हो, या एकाग्रतेच्या
मला असं वाटतंय की विवेकानंदांनी एक अतिशय छान या एकाग्रतेबद्दल सांगितलंय बरं का. The only key to the treasure house of the knowledge is the concentration. म्हणजेच ज्ञानाच्या खजिन्याची किल्ली म्हणजे एकाग्रता.
बळावरच तर ब्रिटिशांच्या कैदेत असलेल्या लोकमान्य टिळकांनी ओरायन आणि गीतारहस्यासारखे ग्रंथ लिहिले. आणि काळ्या पाण्याची शिक्षा भोगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांनी तर अंदमानच्या भिंतीवर दगड आणि काट्यांनी कमलासारखं खंडकाव्य लिहिलं.
खंडकाव्य लिहिलं, पॅराडाईज लॉस्ट नावाचं एक खंडकाव्य आहे बरं का. ते सलग 22 वर्ष कवी मिल्टन लिहित होते. तसंच कृष्ण दयार्णवांची दशमस्कंधावरील गीता खूप प्रसिद्ध आहे. आणि असं म्हणतात की ही टीका लिहिताना त्यांनी एकांतवास पत्करला तोही 12 वर्ष, आणि त्या 12 वर्षात ते फक्त कडुलिंबाची पानं खाऊन जगले.
सुरू करा.
परत.
1, 2, 3, सुरू.
एक,
चुकलं चुकलं.
हे बघ, 1 2 3 4 5.
4-5 पटकन घ्यायचं.
हा हा जो पाय ना एकदम स्लाइटली मार.
4 5
1 2, हे बघ, 1 2
1 1 2 3 4 5.
काम जर आपल्या आवडीचं असेल तर एकाग्रता पटकन साधते. तुमचं ध्येय जेवढं उच्च प्रतीचं तेवढी तुम्हाला एकाग्रता पटकन साधते. तसंच तुम्ही जी साधनं वापरणार आहात ते ध्येय साध्य करण्यासाठी ती जर सात्विक असतील आणि शुद्ध असतील तरीही तुम्हाला एकाग्रता साधणं अगदी सहज शक्य होतं.
मला असं वाटतं की हितोपदेश आणि इसापनीतीच्या कथासुद्धा आपल्याला हेच सांगत असतात. लोकांचं भलं व्हावं म्हणून झटणारे शास्त्रज्ञ किंवा देशाला स्वतंत्र करण्यासाठी जीवावर उदार झालेले क्रांतिकारक, आपलं आयुष्य समाजसेवेमध्ये वेचणारे समाजसेवक यांच्या कथाही आपल्याला हेच सांगत असतात, नाही का?
आणि मला वाटतंय म्हणूनच आपल्या विद्यार्थ्यांनी देखील फक्त परीक्षेत पास होणं एवढं ध्येय आयुष्यात ठेवूच नये. समाजासाठी, राष्ट्रासाठी त्यांनी काहीतरी करावं. समाजामध्ये किंवा अवतीभोवतीच्या वातावरणामधला एखादा प्रश्न निवडावा आणि त्या प्रश्नाचा पिच्छा करत करत आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी गाठायचं आहे असं ठरवावं. एवढंच नव्हे तर जे काम तुम्ही हाती घ्याल ते शेवटपर्यंत तडीस न्याल आणि उपनिषदात सांगितल्याप्रमाणे उत्तिष्ठत जाग्रत प्राप्यवराय निबोधत, म्हणजेच ते काम पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही विसावा घेऊ नका.
भाई, एकाग्रतेची व्याख्या कळली, एकाग्रतेचं महत्त्वही समजलं, पण एकाग्रता म्हणजे कशी साधावी, ती नेमकी कशी करावी, करावं त्याच्यासाठी?
नेमकं काय करावं त्यासाठी हा तुझा प्रश्न आहे, बरोबर?
बरोबर.
मला असं वाटतं की एकाग्रता साधण्यासाठी जी पहिली गोष्ट जी आपल्याला करायला हवी आहे ती म्हणजे तुम्हाला काही एकाग्रतेचे तंत्रमंत्र आहेत ते माहिती पाहिजेत. आहार विहाराच्या ज्या सवयी आहेत त्याही तुम्हाला कळल्या पाहिजेत. त्याचबरोबर योग साधना, मौन, त्राटक, प्रार्थना या सगळ्या गोष्टींचं महत्त्व पटून तुम्ही त्याचा अवलंब केला पाहिजे. आपण म्हणतो बरं का की नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न, तसं अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा कॉन्सन्ट्रेशन होत नाही, एकाग्रचित्त होत नाही, यासाठी अक्षरशः 1760 विघ्न आपल्या मार्गात येऊ शकतात बरं का. गंमत अशी असते की ह्या सगळ्यांचा उगम आपल्या मनात झालेला असतो आणि या सगळ्यांचा उपाय सुद्धा आपल्यालाच करायचा असतो. एकदा अशी वर्गात मी गंमत केली बरं का, की मुलांना विचारलं की तुमचं अभ्यासात लक्ष लागत नाही म्हणजे नेमकं काय होतं बरं, तर मुलांनी भराभर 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 अनेक कारणं दिली. ती सगळी कारणं मी नंतर एकत्र केली, त्याची वर्गवारी केली, प्रतवारी केली आणि मग मला असं लक्षात आलं की ही जी कारणं आहेत ना ती पुढील प्रमाणे आहेत बरं का. मला असं वाटतं एकदा आपण गप्पा मारत असताना तुला ह्याच्यापैकी मी काही कारणं सांगितली होती नाही का?
हो, मला आठवत आहेत ना ती. बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांना एकाच वेळेला अनेक गोष्टी करायच्या असतात. जसं की स्पर्धेत भाग घ्यायचा आहे आणि परीक्षा जवळ आली आहे, त्याचवेळी कोणीतरी सहलीचा प्रस्ताव मांडतंय. मग विद्यार्थ्यांची द्विधा होते, हे करू का ते करू. पुस्तक समोर धरलं तर सहलीची मजा आठवायला लागते आणि स्पर्धेची तयारी करत असताना परीक्षेची तारीख वाकुल्या दाखवायला लागते.
अगदी बरोबर. तसंच मुलांचं हे वयच खूप वेगळं असतं आणि हळवं असतं मन त्यांचं, त्यामुळे लहान लहान गोष्टीत त्यांना आपल्याला कुठेतरी अपमान झालाय, टोचून कोणीतरी बोललंय असं वाटतं. चिंता, भीती यांनी ती सारखी ग्रासलेली असतात. आणि यांची ह्या सगळ्या मुलांची गंमत अशी असते ना की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आठवायला नको आहेत ना त्या त्यांना सारख्या आठवतात. त्यांच्या आयुष्यातल्या चांगल्या घटना, त्यांनी मिळवलेलं यश हे त्यांना आठवतच नाही, पण त्यांचा कोणी अपमान केलाय, त्यांना कोणी ओरडलाय हे सारखं सारखं आठवतं. आणि विशेष करून अभ्यासाला बसली रे बसली की ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या भोवती जणू काही फेर धरून नाचतायत असं होतं. आणि मग त्यांचे डोळे पाझरू लागतात, अभ्यास राहतो दूर आणि मग ती भरकटत जातात.
बरोबर. आणखीनही एक गोष्ट आहे की काही जणांचा स्वभावच खूप विचित्र असतो. ते सारखे स्वतःवर चिडलेले असतात, इतरांवरती चिडतात, त्यांचा राग दुस्वास करतात, त्यांना लागेल असं बोलतात. मद, मोह, मत्सर अशा षड्रिपूंनी त्यांच्या मनाचा अगदी ताबा घेतलेला असतो. नकारार्थी विचारांनी त्यांच्या मनात गर्दी केलेली असते. दुष्ट विचार त्यांना भलभलतं करायला लावतात आणि मग त्यांनी जे काम हातात घेतलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचं लक्ष एकाग्र होत नाही.
म्हणजे मला असं वाटतं की काही जणांना एका जागी बसवतच नाही, जरा एखा दुसरं मिनिटं झालं की ती काही ना काही निमित्त सांगून उठतातच. काही वेळेला शेजार सुद्धा असा भला नसतो आणि मग ह्या मुलांना त्याचा खूप त्रास होतो.
काही काही वेळा मला असं वाटतं की सामाजिक कारणं सुद्धा विद्यार्थ्यांच्या एकाग्रतेमध्ये बाधा आणतात.
मला असं वाटतं दहशतवाद किंवा आतंकवाद यांना सामोरं ज्यांना जावं लागतं असे विद्यार्थी, सीमावर्ती भागात राहणारे विद्यार्थी, धरणग्रस्त, पूरग्रस्त, ह्या सगळ्या मुलांना अभ्यासात लक्ष पूर्णपणे एकत्र करायचं याला खूप म्हणजे खूप महत् प्रयास करावे लागतात.
काही काही वेळा विद्यार्थ्यांवरती शिक्षक आणि पालकांच्याच वागण्याचं, अपेक्षांचं दडपण येत असतं आणि मग त्यांना असं वाटतं की शिक्षकांचा, पालकांचा धाक, मारहाण, धमक्या आणि त्यांनी विद्यार्थ्यांचं लक्ष एकाग्र होत नाही.
एकाग्र होत नाही.
मला असं वाटतं की कदाचित आपल्या दर्शकांना असं वाटेल की आम्ही सांगतोय ही अतिशयोक्ती आहे बरं का, परंतु शिक्षकी पेशामध्ये अक्षरशः अशी शेकडो उदाहरणं मिळतात की पालकांकडून नको एवढा दबाव विद्यार्थ्यांवर येत असतो. उदाहरणार्थ माझ्या ओळखीची एक निशा नावाची मुलगी आहे बरं का. तिचे आई बाबा तिला सारखे सांगायचे, बघ तुला काही झालं तरी पास झालंच पाहिजे, तू जर नापास झालीस तर तुझं लग्न लावून देईन, तुझी शाळा बिळा सगळं बंद. किंवा अश्विनी नावाची एक शाळेत मुलगी होती आणि तिची आई तिला असं बजावायची की तुला चांगले मार्क मिळाले पाहिजे. चांगले म्हणजे किती ह्यालाही काही मर्यादा नव्हत्या बरं का. परत ती असंही बजावायची की तुला जर चांगले मार्क मिळाले नाहीत तर घरामध्ये दोघींपैकी एकच कोणीतरी राहील, तू किंवा मी. मी तरी जीव हा सोडून जीव देईन किंवा तुला तरी घर खालती करावं लागेल. आणि काही वेळेला तर स्वतः हुशार किंवा कर्तबगार असलेले पालक आपल्या मुलांवर असाही दबाव आणतात, बघ तुझे बाबा बोर्डात आलेले होते तुलाही आलं पाहिजे, किंवा तुझा ताई आणि दादा त्यांनी चांगले मार्क मिळवलेले आहेत म्हणून तुला चांगले मार्क मिळवलेच पाहिजेत, किंवा मावशी मामा यांची मुलं खूप चांगले मार्क मिळवतात आणि तूच जर चांगले मार्क मिळवले नाहीस तर आमचं नाक कापलं जाईल. आणि मग अशी बिचारी मुलं त्या दबावाखालीच आपलं लक्ष एकत्रित किंवा केंद्रित करू शकत नाहीत. माझ्या ओळखीची जी अश्विनी होती तिच्या बाबतीत गंमत अशी होती की तिला तिच्या दादाताई किंवा बाबांसारखं अभ्यासात फारसं लक्ष नव्हतं, तर तिला नृत्य करायला खूप आवडायचं, संगीत आवडायचं आणि ती अतिशय छान निबंध लिहायची, वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घ्यायची, त्याच्यात बक्षिसं मिळवायची आणि मग अभ्यासामध्ये तिचं फार पंचायत होत असते. किंवा काही वेळेला त्यांना लहान वयात नको ते मोह असतात आणि मग अभ्यासावर त्यांचं लक्षच पूर्णपणे उडालेलं असतं.
काही काही वेळा अगदी काही काही तात्कालिक कारणं असतात, जसं की अगदी डोकं दुखतंय, सर्दी झाली आहे, नाकातनं पाणी वाहत आहे, हातपाय वळतात आहेत आणि मग अभ्यास करावासा वाटत नाही.
अगदी बरोबर आहे. काही जणांना तर असं होतं की अभ्यास करायला घेतला रे घेतला की चक्क झोप यायला लागते बरं का. झोपेची कारणं मात्र खूप वेगवेगळी असतात. काही वेळेला एखादा विषय खूप कठीण असतो, न आवडणारा असतो आणि म्हणून झोप येते. काही वेळेला असंही होतं की विद्यार्थ्यांनी रात्र रात्र जागून सिनेमा, नाटक काहीतरी बघितलेलं असतं आणि मग अभ्यास करायला लागला की त्यांना झोप यायला लागते.
काही काही वेळा एखाद्या आजारपणामध्ये घेतलेली औषधं असतात की ज्या औषधांचा परिणाम म्हणून त्यांना झोप येत असते.
मला असं वाटतं आत्तापर्यंत आपण जी जी काही कारणं बघितली ना ती कारणं होती मानसिक आणि त्याच्यावरचा उपायही होता विद्यार्थ्यांच्याच हातात. पण काही वेळेला मात्र काही कारणं अशी असतात की खरंच विद्यार्थ्यांच्या हातामध्ये त्याचा काही उपाय नसतो.
नसतात.
म्हणजे गंमत अशी असते की त्यांना सारखी भीती वाटत असते की माझ्या बाई किंवा माझे आई बाबा मला सारखे ओरडणार आहेत. त्यांना अगदी मनापासून अभ्यास करायचा असतो पण तरी त्यांच्या चुका होत राहतात.
त्यांना सगळीजण धानरट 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 असं म्हणत राहतात, कारण त्यांना अगदी मनापासून PUT put असं लिहायचं असतं आणि ते लिहिताना BUT but लिहून मोकळे होतात. किंवा त्यांना लिहायचं असतं डॅड, DAD dad, आणि चक्क लिहिताना ते BAD bad लिहितात. एवढंच कशाला की बेरीज वजाबाकी करताना, गुणाकार भागाकार करताना तोंडी आकडेवारी बरोबर करतात, लिहिताना मात्र 100चे 10 होतात किंवा 101 होतात किंवा आणखीन भलतं भलतं काहीतरी होत राहतं.
ह्या साऱ्या चुका खरं तर खूप गंभीर नसतात, पण त्यांना टाळणंही तितकंच कठीण असतं, नाही का?
कारण मला असं वाटतं की ज्या काही चुका टाळायच्या त्या त्यांच्या हातातच नसतात. त्यांनी जरी ठरवलं तरी त्यांच्या ह्या चुका होतच राहतात. याच्यामागे अनेक कारण असू शकतात. एक तर अशी मुलं गतिमंद किंवा मतिमंद असण्याची शक्यता असते.
बरेचदा असं दिसून आलंय की अशा तऱ्हेचे विकार असणारी माणसं, त्यांना डिस्लेक्सिया चा विकार जडलाय असं आपण म्हणू शकतो, किंवा डिस्लेक्सियाचे पेशंट असण्याची शक्यता ते जास्त असते.
पेशंट असतात. जगामधली जवळजवळ मला वाटते 20% मंडळी ही अशा प्रकारच्या डिस्लेक्सियाची पेशंट असतात.
आणि ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण अर्धवट सोडलेलं आहे त्यातली जवळपास 50% विद्यार्थी या विकाराचे बळी असतात.
आणि म्हणूनच मला वाटतंय आपण शैक्षणिक धोरण ठरवताना अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांचा जरूर विचार व्हायला पाहिजे. त्यांच्यासाठी वेगळे अभ्यासक्रम हवेत किंवा त्यांचं मूल्यमापन करत असताना वेगळा विचार व्हायला पाहिजे. आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये मात्र होतं उलटं, ऱ्हस्व दीर्घ किंवा स्पेलिंगच्या चुका याच्यावर नको तेवढा भर दिला जातो आणि मग या सगळ्या विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती, त्यांची सृजनशीलता, विचार मांडण्याची पद्धत, करण्याची पद्धत किंवा त्यांचे जे काही इतर गुण आहेत ते पूर्णपणे झाकले जातात. आणि मला असं वाटतं की याच्यावर काहीतरी गंभीर उपाय सरकारने खरंच करायला पाहिजे.
पण ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की असा विकार असणं आणि असामान्य बुद्धिमत्ताही असणं अशीही उदाहरणं आहेत.
अगदी बरोबर आहे. म्हणजे काही वेळेला असं होतं की त्या माणसाचा किंवा त्या विद्यार्थ्याचा विचाराचा वेग एवढा जबरदस्त असतो की हाताचा वेग आणि डोक्याचा वेग याचा मेळ घालणं त्यांना जमत नाही. आणि मग एक वाक्य लिहिताना डोकं काहीतरी वेगळं विचार करत असताना पुढचं पुढचं काहीतरी ते लिहित जातात, वाचणाऱ्याला मात्र ते काही कळेन असं होतं. मला असं वाटतं की यासाठी अतिशय छान उदाहरणं सांगता येऊ शकतील. जगप्रसिद्ध वैज्ञानिक आईन्स्टाईन किंवा एडिसन हे या रोगाचे बळी होते. ब्रिटनचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल तेही डिस्लेक्सियाचे पेशंट होते. आणि कलाकार लिओनार्डो the Vinci त्यालाही हाच विकार होता.
अशा शारीरिक व्याधींच्या बरोबरीनेच काही असंख्य दोष असू शकतात, जसं की मायोपिया, दृष्टीदोष, कर्णदोष, श्रवणदोष, वर्तन समस्या, डिस्कॅल्क्युलिया किंवा स्नायू यंत्रणेत स्नायूंच्या नियंत्रणामधले दोष आणि त्यांचं लक्ष केंद्रित होऊ शकत नाही, ह्या साऱ्याचा परिणाम परत एकाग्रतेवर होतो.
एकाग्रतेवर होतो. मला असं वाटतं की जर एखादी आई किंवा शिक्षक जर अधिक सुज्ञ असेल तर असे दोष त्यांच्या ताबडतोब लक्षात येतात. अशा वेळेला सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे त्यांनी डॉक्टरकडे ताबडतोब सल्ला मागायला जावं किंवा बालक पालक केंद्र काही ठिकाणी आहेत त्या केंद्रांची जरूर जरूर मदत व्हावी. काही वेळेला खरंच असं झालेलं असतं की बाळ पोटात असताना आईला काही आजार झालेला असतो, तिने काही औषधं घेतलेली असतात आणि त्याचा परिणाम म्हणून मुलांचं एकाग्रचित्त होणं कठीण होत जातं. किंवा खेळताना किंवा अपघातामध्ये डोक्याला मार लागलेला असतो आणि मग त्यांना एकाग्रचित्त करणं कठीण होत जातं.
काही कारणं अगदी तात्पुरती किंवा अगदी तात्कालिक असतात, जसं की विद्यार्थी अभ्यासाला बसलेले आहेत, तिथे उन्हाची तिरीप येतेय किंवा अगदी मरणाचं उकडतंय, थंडी वाजतीये, किंवा ज्या खुर्चीवरती ते बसलेले आहेत तिथे एखादा खिळाच बोचतोय, किंवा बाक खूप उंच आहे, पायाला रग लागली आहे, हातपाय दुखतात आहेत, आणि मग अगदी छोटंसं कारण, एवढंसं कारण त्यांना त्यांची एकाग्रता न होण्याला पुरेसं असतं.
पुरेसं पडतं. मला असं वाटतं की यावेळेला याच्याही पेक्षा काही क्षुल्लक कारण, उदाहरणार्थ माझ्या पेन्सिलचं टोक मोडलं आहे, पेनाची शाई फुटतीये, हवं तेव्हा वही पुस्तक मिळालं नाही, वहीची पानच फाटली आहेत, पुस्तक मित्राकडे राहिलंय, मैत्रिणीचा फोन येणार होता पण अजून तसा आला नाहीये, आई स्वयंपाकघरात काहीतरी करते आणि खमंग वास येतोय, किंवा खिडकीच्या पलीकडे कोणीतरी काहीतरी चाळे करताय, असं काहीतरी होतं आणि मग विद्यार्थ्यांचं अभ्यासातलं लक्ष उडतं. खरं तर मला असं वाटतं की जसं आपण म्हणतो की मरने के बहाने तो बहुत होते हैं, जीने का बहाना ढूंढो, तसं एकाग्रचित्त न होण्यासाठी म्हणून असंख्य कारणं असतील, पण आपलं चित्त एकाग्र झालंच पाहिजे यासाठी तन मन धन वेचून विद्यार्थ्यांनी पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. बरोबर काय?
आतापर्यंत आपण डिस्कस केलेल्या सगळ्या कारणांसाठी खरं तर आपल्या अभ्यास सवयीच चुकीच्या असतात असं मला वाटतं.
मला असं वाटतं की स्वयं अध्ययन तंत्र ही जेव्हा आपण बघितली तेव्हा त्याच्यावर आपण भरपूर आणि डिटेल चर्चा केली होती. तरी सुद्धा आत्ता अगदी थोडक्यात जर सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांच्या समोरचं आपलं ध्येय कोणतं आहे हे पक्कं नसतं. विद्यार्थ्यांच्या टाइम टेबल किंवा वेळापत्रक आखून काम करणं त्यांना जमत नसतं. अभ्यासाची नीती तंत्र याची अजिबात ओळख झालेली नसते आणि यामुळे त्यांना त्यांच्या एकाग्रतेमध्ये अडथळा सतत सतत हा येतच असतो. मला असं वाटतं की खरं बघायला गेलं तर ह्या सगळ्या गोष्टींवर शेवटी उपाय शोधणं हे आपल्या हातात पाहिजे. माझं एकाग्रचित्त होत नाही आहे ते व्हायला हवं, त्यासाठी मला जबरदस्त इच्छाशक्ती हवी, सकारात्मक विचार हवेत, मला हे जमणार आहे असं, आणि आत्मविश्वास हवा की मी हे करून दाखवणार आहे असा. मला असं वाटतंय की आज आपण जे काही आतापर्यंत बघितलं त्याच्यामध्ये आणखीन एक आपण शेवटी मुलांना सांगूया की कविता आहे बरं का, की त्या कवितेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की अदम्य आपुल्या आकांक्षाचे गीत आजला गाऊ, जिथे जायचे ठरले आहे तेथे जाऊच जाऊ. अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्यांनी जणू काही प्रार्थना म्हटली पाहिजे की मला एकाग्रता जमत नाही म्हणजे काय, मी जाणारच आहे. मगासपासून आपण जेव्हा बोलतोय ना तेव्हा विद्यार्थी असं आपण म्हटलेलं आहे बरं का. मग हा जो विद्यार्थी आहे हा एखाद्या कॉलेजचा असेल किंवा मुक्त विद्यापीठाचा असेल किंवा शाळेचा असेल, विद्यार्थी हा शेवटी विद्यार्थीच असतो. त्याचे प्रश्न हे विद्यार्थ्याचेच प्रश्न असतात आणि त्याचे उपाय हे सुद्धा वय लहान आहे किंवा मोठे आहे याच्यावर बिलकुल अवलंबून नसतं. आणि मला असं वाटतंय म्हणूनच महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सर्व विद्यार्थ्यांना माझं असं सांगणं आहे की ही जी आत्तापर्यंतची कारणं आहेत ही तुमचीही होती, याच्यावरचा उपाय हा शेवटी तुम्हालाच करायचा आहे आणि तुम्ही तो करणार आहात. तो कसा, त्याच्यावर काय काय करायला हवं ते आपण पुढच्या आणि त्याच्या पुढच्या कार्यक्रमात देखील बघणार आहोत. तोपर्यंत माझा आणि अर्पणाचा तुम्हाला नमस्कार.